या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज महानगरपालिकेसमोर जोरदार आंदोलन करण्यात आलं. वारंवार निवेदनं देऊनही प्रशासनाकडून योग्य कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली. घोषणांनी आज महानगरपालिकेचा परिसर दणाणून गेला. वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर शहराध्यक्ष अमित पांडुरंग नागटिळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. आघाडीने महानगरपालिका प्रशासनावर गंभीर आरोप करत झूम प्रकल्पातील गैरव्यवहार, आरोग्य निरीक्षकांवरील कारवाईचा अभाव, दलित वस्ती सुधार योजनेतील फसवणूक, सावित्रीबाई फुले रुग्णालयातील हलगर्जीपणा तसेच 100 कोटी रस्त्यांच्या कामातील अनियमितता यासारख्या विविध मुद्द्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. नागटिळे यांनी इशारा दिला की 7 दिवसात योग्य कारवाई व लेखी उत्तर न मिळाल्यास आगामी दिवाळीत महापालिकेच्या दारात शिमगा आंदोलन करण्यात येईल. महापालिकेने याची गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास जबाबदारी महापालिकेचीच असेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला.
नमस्कार, जय भीम, जय संविधान. आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या विविध प्रश्नासंदर्भात आज आम्ही वारंवार महानगरपालिका प्रशासनाला निवेदन, स्मरणपत्र देऊनसुद्धा या कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही आणि हे फक्त पैसे खाण्यामध्ये मग्न आहेत. 2%, 4%, 5% हे खाण्यामध्ये मग्न झालेले आहेत. यांना, या अधिकाऱ्यांना फक्त पैसा महत्त्वाचा झालेला आहे, पण लोकांची कामं झालेली नाहीत. आज कोल्हापूरची ही दयनीय अवस्था बघितली तर अत्यंत वाईट अवस्था आहे. ड्रेनेज घोटाळा असेल, रस्ते घोटाळा असेल, अशा विविध प्रश्नाबाबत आम्ही स्मरणपत्र दिलं, निवेदनं दिली, पण कोणत्याही प्रकारची कारवाई यांच्याकडून झालेली नाही. यामुळं आम्ही त्यांना अशा स्वरूपाची पैशांची भेट देऊन या महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला आम्ही हे बांधणार आहे आणि त्यांना सांगणार आहे, जर येत्या 7 दिवसामध्ये जर आपण योग्य कारवाई केली नाही तर येत्या दिवाळीपर्यंत तुमच्या महानगरपालिकेच्या दारात शिमगा केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही या माध्यमातून देत आहोत.